आज दिनांक 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याच्याबद्दल मी माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. 17 सप्टेंबर 1948 रोजी महाराष्ट्रामध्ये जो भाग आला मराठवाडा, तो दिवस म्हणून साजरा केला जातो आणि तो निजाम शासक म्हणून ह्या भागाला ओळखलं जातं. निजाम शासक म्हणजे काय की दिल्लीमध्ये जो बादशाचा राज्य होतं आणि त्या दक्षिण भारतामध्ये जो भाग आपल्या दिलेला होता आणि जो नियोजन व्यवस्था करतो त्या पदाला निजाम ह्या नावानं ओळखलं जातं. आणि निजाम शासनमध्ये मराठवाडा, आजचं तेलंगणा, आंध्र प्रदेशचा थोडाफार भाग आणि दक्षिण कर्नाटक आणि महाराष्ट्रातला संपूर्ण मराठवाडा मिळून हे एक निजाम संस्थान, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर त्या संस्थानला हैदराबाद संस्थान या नावानं ओळखलं जातं. हैदराबाद संस्थान हे देशामध्ये 224 वर्ष राज्य करत होतं आणि ह्या संस्थानाची भारतामध्ये सर्वात श्रीमंत संस्थान या नावानं ओळखलं जात होतं. आणि ह्या संस्थांमध्ये एकूण 7 राजे झालेले आणि त्या 7 राजाचा जो कालखंड होता तो 224 वर्ष कालखंड होता. आणि याच्यामध्ये ही सत्ता, निजामची सत्ता उलटून टाकण्यासाठी एक संघटना जे आजची जे भारतामध्ये पाकिस्तानमध्ये IS संघटना कशी आहे तशी रजाकार नावाची एक संघटना इथं होता. आणि शेवट या संस्थेनं 2 वर्ष या निजामला सुळगे पळू करून सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर आपल्या भारतात विलीन झालेलं आहे. साधारणपणे भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर जे संस्थाने विलीनी करून घेऊन एक अखंड भारत देश करायचा होता त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल हे जास्त अग्रेसर होते. त्यावेळेला हा आपला भाग जो आजचा जो निजामचा होता तो निजाम शासकला ह्या पाकिस्तानला द्यायचा होता आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा हा पाकिस्तानमध्ये होता आणि त्यावेळेला पाकिस्तानमध्ये अजून एक आपल्या महाराष्ट्रातलं संस्थान जाणार होतं, ते म्हणजे जिंजी किल्ला तुम्हाला माहीत असेल. आणि ते जिंजीच्या बेटाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामधून आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका आणि महाराष्ट्र इथून एक पाकिस्तान राष्ट्र तयार होणार होतं. हे मोहीम सरदार वल्लभभाई पटेलनं हाणून पाडायचं ठरवलं आणि सर्व महाराष्ट्र आणि आसपासचे लोक, सैन्य तिथे रजाकांच्या विरोधात असंतोषजनक निर्माण झालेला होता. आणि ह्या मराठवाडा मुक्तीसंग्रामाला सर्वात मोठी जर चळवळ केली असेल तर सोलापूर जिल्ह्याने केलेली आहे. आणि ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अक्कलकोटचे स्वामी समर्थांचे संस्थान आहे तिथं भोसले घराणं आहेत आणि सोलापूर जिल्ह्याला सर्वप्रथम जो कलेक्टर भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे प्राप्त मिळालेले होते ते भोसले कलेक्टर होते आणि त्यांनी या मराठवाड्यावर पहिला एक सैनिक घेऊन हल्ला चढवलेला होता आणि आपणाला आज महाराष्ट्रामध्ये साधारणपणे सहजासहजी हा मराठवाडा हा महाराष्ट्राला मिळालेला नाही. आणि मुळामध्ये जो निजाम होता तो निजाम हा एक अतिशय चांगला व्यक्तिमत्व. निजाम म्हणजे एक पदवी, व्यवस्थापकाची संघटनेचं नाव म्हणलं तरी चालेल. आणि तो आपली प्रजा सुखाची, समाधानाची, आनंदाची राहावी म्हणून त्यांनी अनेक उपक्रम राबवले. टपाल सेवा असेल, रस्ते असेल, घाटाचे काम असेल, रेल्वे सुविधा असेल, न्यायनिवाडा करण्याची असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाटील, गाव पाटील जे पदवी आहे ह्या निजामाच्याच काळामध्ये जो गाव कारभार पाहतो त्याला पाटील ह्या नावानं ओळखलं जातं आणि जो तहसीलदार आहे तालुकादार ह्या नावानं बी ओळखला जायचा. अशा अनेक कामं निजामाने बी केलेले आहे. मित्रांनो, निजाम हा जगामध्ये तीन व्यक्ती त्यावेळेला निवडल्या जायच्या, त्याच्यामधील एक श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखला जायचा. आणि निजामाची श्रीमंती किती होती मित्रांनो, की निजामाचा जो बूट असायचा बूट, आणि त्या बोटाला पुढे जे डायमंड लावलेलं आहे त्याची आज 450 कोटी किंमत आहे. आणि निजाम जो टेबल असायचा, टेबलवरचे जे कागद असायचे ते कागद उडू नये म्हणून तिथे एक डायमंड असायचा, त्याची आज 800 कोटी रुपये किंमत आहे. असे प्रचंड श्रीमंतचा माणूस. आणि नेदरलँड असेल, ब्रिटन असेल, इथले राजकुमार त्यांचे खास घरगुती संबंध, मित्रासारखे जीवन जगत होते. आणि भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या वेळेत त्यांनी अतोनात 2 टन सोनं दिलेलं आहे मित्रांनो. असे अनेक त्यांच्याबद्दल बोलील तेवढं कमीच आहे. पण ज्या आपल्या महाराष्ट्रात मराठवाडा विलिनीकरण करून घेताना जे हुतात्मे झाले त्याला आज 17 सप्टेंबर 2025 रोजी मी मनपूर्वक श्रद्धांजली वाहतो आणि पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.